राहुरी व भिंगार येथे विशेष पोलीस पथकाची धडक कारवाई, नऊ लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर, दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. पोलीस अधीक्षक सोमनाथ पारगे यांच्या आदेशानुसार अवैध धंद्याविरोधात विशेष पथकामार्फत राहुरी आणि भिंगार येथे एकाच दिवशी मोठ्या प्रमाणात धाडसत्र राबवण्यात आले. या कारवायांमध्ये एकूण नऊ लाख एकावन्न हजार नऊशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तिघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. प्रकरण एक, राहुरी खुर्द अवैध गुटखा व तंबाखू विक्रीचा पर्दाफाश. स्थळ पवन ट्रेडर्स, महाराष्ट्र गॅरेज समोर, राहुरी खुर्द. आरोपी पृथ्वीराज उर्फ पवन दगडूसिंग गिरासे, वय तीस वर्ष, पत्ता हनुमान मंदिराजवळ, राहुरी खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. जप्त मुद्देमाल ब्याऐंशी हजार तीनशे चौऱ्याऐंशी किमतीची सुगंधित तंबाखू, सत्तर हजार रुपये किमतीचे मावा तयार करण्यासाठीचे इलेक्ट्रिक मशीन, चार लाख रुपये किमतीचा टाटा टेम्पो एम एच सतरा बी वाय एकतीस एकोणपन्नास, एकूण किंमत पाच लाख बावन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी. नमुने प्रयोगशाळेत विश्लेषणासाठी पाठवले असून गुन्हा दाखल I P C कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, तीनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर अन्वये राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. प्रकरण दोन, भिंगार अवैध देशी विदेशी दारू वाहतूक प्रकरण. स्थळ एल I C office जवळ, आर्मी एरिया चौक, जामखेड रोड. आरोपी धनंजय बाबासाहेब बडे, वय पंचवीस वर्ष, राहणार जोगेवाडी, तालुका पाथर्डी. संजय दत्तू चौधरी, वय अडतीस वर्ष, राहणार जामखेड, तालुका आष्टी, जिल्हा बीड. वाहन पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार एम एच शून्य एक ए आर तेरा शून्य शून्य. जप्त मुद्देमाल एकोणपन्नास हजार पाचशे चाळीस किमतीच्या विविध ब्रँडच्या दारूच्या बाटल्या, तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीची स्विफ्ट कार, एकूण किंमत तीन लाख नव्याण्णव हजार पाचशे चाळीस. गुन्हा दाखल. दारूबंदी कायद्यान्वये भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. विशेष पथकाची महत्त्वपूर्ण भूमिका. या यशस्वी कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयातील विशेष पथकाचे अधिकारी व कर्मचारी यांनी पुढाकार घेतला. मार्गदर्शन सोमनाथ पारगे, पोलीस अधीक्षक, वैभव कलबुर्गे, अप्पर पोलीस अधीक्षक, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर शहर विभाग. कारवाईत सहभागी अधिकारी P S I Rajendra Wagh, Shankar Chaudhari, Digambar Karkhele, Mallikarjun Bankar, Ajay Sathe, Sunil Pawar, Umesh Khedkar, Arvind Bhingardive, Dinesh More, Sunil Dighe, Amol Kamble, Sambhaji Borade, Vijay Dhakane, Deepak Jadhav, Jalinder Dahiphale. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.